बाळांनो? लोकसभेचा. ओके, झालं का लवकर? पहिल्यापासून घेतो, मग स्टार्ट करा. मध्येच पाहिजे तुम्हाला. संसद कशाला म्हणायचं रे? संसद संघ राज्याच्या कायदे मंडळाला संसद असे म्हणतात. रिपीट अगेन आला की संसद कशाला म्हणायचं? संघ राज्याच्या कायदे मंडळाला संसद असे. संसद कोणाची मिळून बनते? राष्ट्रपती, लोकसभा आणि त्यालाच आपण संसदेचं कोणतं मंडळ म्हणतोय? कायदे मंडळ. ओके, संसदेच्या कायदे मंडळामध्ये कोणाकोणाचा समावेश होतो जर असा प्रश्न असेल तर काय सांगणार आहे तुम्ही? येस, राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्य यांचा समावेश कशामध्ये होतोय बाळांनो? संसदेमध्ये. ओके, याच बरोबर संसदेचा अविभाज्य घटक विचारला तर काय सांगायचं आहे? कोण आहेत? राष्ट्रपती. राष्ट्रपती हे संसदेचे कसे असतात? अविभाज्य घटक. कसे घटक आहेत? अविभाज्य. देशातली कायदे करणारी सर्वोच्च संस्था विचारली, देशातील कायदे करणारी सर्वोच्च संस्था ही सुद्धा आपल्याला काय सांगता आली पाहिजे? संसद. काय बाळांनो? काय रे बाळांनो? संसद ही देशाची कायदे करणारी सर्वोच्च काय आहे? संस्था. आणि मग आपण पाहिलं या संसदेचे एकूण किती सभागृह आहेत? एक कुठला आहे? लोकसभा. दुसरं कुठला आहे? एक कुठला आहे? दुसरं कुठला आहे? येस. लोकसभेला संसदेचा आम्ही कोणतं सभागृह म्हणतो? कनिष्ठ. राज्यसभेला कोणतं म्हणतोय? वरिष्ठ. लोकसभा कोणत्या दर्जाचा आहे? प्रथम. राज्यसभा कुठला आहे? द्वितीय. लोकसभेचा कार्यकाल किती? किती? जरी लोकसभेचा कार्यकाल पाच वर्षाचा असेल तरी सुद्धा आणीबाणीच्या काळामध्ये, कधी म्हणलं बाळांनो? आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाल एका वेळी किती वर्षाने? एका वर्षाने वाढवण्याचा अधिकार. आणि तो कोणाला असतो बाळांनो? राष्ट्रपतींना. कोणाला आहे? कोणत्या काळामध्ये? आणीबाणीच्या काळामध्ये. कधी म्हणलो? आणीबाणी. Is it clear? Clear. मग लक्षात घ्या, मला लोकसभा कशास म्हणतात हे सुद्धा माहिती असलं पाहिजे. काय सांगितलं होतं रे त्या दिवशी लोकसभेची व्याख्या? प्रयत्न करा. छान छान. लोकांनी लोकांच्यासाठी ही लोकसभेची व्याख्या झाली का? जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी. कोण म्हणा बाळांनो? जनतेने निवडून दिलेले. देशाचा काय चालवतात बाळांनो? कारभार. देशाचा कोणी? जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी. बोला, जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी ज्या सभागृहाचे कामकाज चालवतात त्या सभागृहाला लोकसभा असे म्हणतात. Repeat again all of you with me, माझ्याबरोबर बोलायचंय. ओके, चलो वन टू थ्री स्टार्ट. जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी ज्या सभागृहाचे कामकाज चालवतात त्या सभागृहाला का म्हणायचं आहे? का म्हणायचं आहे? पुन्हा एकदा सांगा, लोकसभा कशाला म्हणायचं आहे? जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी ज्या सभागृहाचे कामकाज चालवतात त्या सभागृहाला लोकसभा असे म्हणतात. ओके, पुन्हा एकदा आपण त्या लोकसभेवरतीच येतोय. म्हणजेच लोकसभा हे संसदेचं कोणतं सभागृह आहे बाळांनो? कनिष्ठ. राज्यसभा कुठला आहे? वरिष्ठ. सध्या आपण लोकसभेवरतीच काम करूया. लोकसभा आपण बघूया, मग पुढे पुढे जाऊया. ओके, पुन्हा एकदा सांगतोय, लोकसभा हे संसदेचं कोणतं सभागृह आहे रे बाळांनो? माझ्यासारखा आवाज येऊ दे. कुठला आहे बाळांनो? कनिष्ठ. ओके, त्याचबरोबर ते कुठल्या दर्जाचं आहे बाळांनो? प्रथम. कोणत्या दर्जाचं आहे? शिवाय लोकसभा हे कुठलं सभागृह आहे बाळांनो? अस्थायी. कुठलं सभागृह आहे? लोकसभेचा कार्यकाल किती वर्षाचा आहे? किती वर्षाचा आहे? चला पुन्हा एकदा बोलण्याचा प्रयत्न करा. लोकसभा हे संसदेचं कोणतं सभागृह आहे? कनिष्ठ. ओके, त्याचबरोबर कुठल्या दर्जाचं आहे? शिवाय ते कसं आहे? कसं आहे? कार्यकाल किती वर्षाचा आहे? येस. परंतु हा जो कार्यकाल आहे, हा जो कार्यकाल आहे आणीबाणीच्या काळामध्ये, कुठल्या काळामध्ये? आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाल एका वेळी, काय म्हणलं बाळांनो? एका वेळी एका वर्षाने, काय म्हणलं बाळांनो? एका वर्षाने वाढवण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार फक्त आणि फक्त हा देशाच्या कोणाला बाळांनो आहे? राष्ट्रपती. देशाच्या कोणाला आहे? हा बराच वेळा विचारलेला काय आहे प्रश्न आहे. आणीबाणीच्या काळामध्ये, आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाल एका वेळी एका वर्षाने वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? आवाज दे, कोणाला रे? Is it clear? Clear? मग विचारतात लोकसभेमध्ये कमाल निर्धारित सभासद संख्या, कमाल निर्धारित सभासद संख्या, लोकसभेची कमाल निर्धारित सभासद संख्या ही किती असते बाळांनो? पाचशे बावन्न. किती असते बाळांनो? किती असते बाळांनो? परंतु शालेय पाठ्यपुस्तकामध्ये ही किती देण्यात आलेली आहे बाळांनो? पाचशे पन्नास. किती देण्यात आली? आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून, फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून जे अँग्लो इंडियन सदस्य आहेत, कुठले सदस्य आहेत? अँग्लो, यांचा समावेश आता लोकसभेच्या, यांचा समावेश आता लोकसभेच्या एकूण निर्धारित सभासद संख्येमध्ये करता येत नाही.
कधी? फेब्रुवारी दोन हजार चोवीस. मग आता कुठला आहे? मार्च आहे. कोणता आहे? जर विचारलं लोकसभेची सध्याची सभासद संख्या कमाल निर्धारित तर किती सांगायची बाळांनो? आवाज येत नाही. किती सांगायची? किती सांगायचे? आता पाचशे बावन्न कमाल निर्धारित सभासद संख्या सांगता येणार नाहीये. किती सांगणार आहोत आपण? किती सांगणार आहोत आपण? ह्या पाचशे पन्नास मध्ये पाचशे पन्नास मध्ये येत घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून आवाज झाला पाहिजे. कालची जर बिर्याणी जास्त झाली असेल तर मला सांगण्याचा प्रयत्न करा. कमाल निर्धारित पूर्वी किती होती? किती होती? सध्या कमाल निर्धारित किती सभासद संख्या आहे? किती आहे? सतराव्या लोकसभेची सतराव्या लोकसभेची त्यावेळची सध्याची जी सभासद संख्या आहे ती किती होती बाळांनो? पाचशे पंचेचाळीस. किती होती बाळांनो? या तिघांमधला फरक समजून घेता आला पाहिजे. कमाल निर्धारित सभासद किती आहे? किती आहे? पाचशे. सध्या किती आहे? किती आहे? आणि सतराव्या लोकसभेमध्ये ती सभासद संख्या किती होती बाळांनो? पाचशे पंचेचाळीस. किती होती? यामध्ये पाचशे तीस जे सदस्य आहेत, किती बाळांनो? पाचशे तीस. पाचशे तीस हे सदस्य कुठून निवडले जातात? तर घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून. घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून लोकसभेवर किती सदस्य निवडले जातात? किती सदस्य निवडले जातात? येस, घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून विचारलं की किती सांगायचे बाळांनो? पाचशे तीस. ओके, वीस वीस हे कुठून येणार? संघ राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून. कुठून बाळांनो? संघ राज्याच्या प्रादेशिक. असे किती झाले रे बाळांनो एकूण? किती झाले एकूण? Is it clear? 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 हे कधी? तर सध्याची जी सभासद संख्या ती किती सांगायची कमाल निर्धारित बाळांनो? पाचशे पन्नास. पण आताची सध्या आताची सध्या सतराव्या लोकसभेच्या निवडणुकीनुसार ती किती सभासद संख्या आहे? पाचशे पंचेचाळीस. किती बाळांनो? मग आता दोन हजार चोवीस आहे, दोन हजार काय आहे? चोवीस. मग ही कितवी लोकसभेची निवडणूक असेल? अठरावी. किती असेल? किती असेल? लक्ष्मण सो गया ए जहा सो गया समा सो गई है सारी मंजिले, ओ सारी मंजिले, सो गया है रस्ता.
आले काय एवढं लोक सकाळ सकाळी झोप. चला, एकूण कमाल निर्धारित सभासद संख्या सध्याची किती? सतराव्या लोकसभेमध्ये किती होती? पाचशे तीस. कुठून आले? घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून. ओके. आणि वीस कुठून आले? संघ राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून. मग आता सध्या किती आहेत रे बाळांनो? पाचशे पंचेचाळीस. किती आहेत बाळांनो? मग पाचशे तीस हे कुठून होणार आहे बाळांनो? घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून. कुठून होणार आहे? येस. राहिलेले पंधरा, राहिलेले काय पंधरा हे कुठून होणार आहेत? संघ राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून. कुठून होणार आहे? दाटोनी सोनाला जांभई आ. सध्या सतराव्या लोकसभेची किती होती? सतराव्या पाचशे पंचेचाळीस. किती होते बाळांनो? ओके. त्यामध्ये पाचशे तीस कुठून आले? घटक राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघातून. पंधरा कुठून आले? संघ राज्याच्या प्रादेशिक मतदारसंघ. पूर्वी विचारलं, पूर्वी पूर्वी हे जे दोन सदस्य आहेत ज्यांचं नाव आहे अँग्लो इंडियन सदस्य. कुठले बाळांनो? अँग्लो इंडियन सदस्यांची अँग्लो इंडियन सदस्यांची लोकसभेवर दोन प्रतिनिधींची नियुक्ती कोण करायचा? राष्ट्रपती. कोण करायचे आहे? कोण करत होते? बोला. लोकसभेमध्ये जर अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व मिळालं नाही तर त्या समाजातील दोन सदस्यांची नियुक्ती राष्ट्रपती कुठे करत होते बाळांनो? लोकसभेवर. कुठे करत होते? आता ही सदस्य संख्या कमी करण्यात आलेली आहे. It's clear? Clear. कमाल निर्धारित सभासद संख्या सध्या किती आहे? सतराव्या लोकसभेनुसार किती आहे? किती आहे? लोकसभेवर सर्वात जास्त सभासद संख्या कोणत्या राज्यातून असते? तर विचारलं सांगायचं आहे उत्तर प्रदेश. कुठून बाळांनो? कुठून बाळांनो? या उत्तर प्रदेशच्या मतदारसंघामध्ये संपूर्ण देशाचं लक्ष का होतं? केंद्रित होतं. सन्मान्य देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे सुद्धा काही दिवस त्या ठिकाणी तळ ठोकून बसणार. कशासाठी? तर हा सर्वात मोठा म्हणजे जास्तीत जास्त सदस्य हे लोकसभेवरती हे कुठून निवडले जातात बाळांनो? कुठून बाळांनो? याचाच अर्थ उत्तर प्रदेश मधून किती सदस्य लोकसभेवरती निवडले जातात बाळांनो? ऐंशी. किती? किती?
किती? मग महाराष्ट्रातून लोकसभेवर किती सदस्य निवडले जातात? अठ्ठेचाळीस. किती बाळांनो? किती बाळांनो? This question is very very important for our exam. महाराष्ट्रातून लोकसभेवर किती सदस्य निवडले जातात? किती बाळांनो? सतराव्या लोकसभेची निर्धारित सभासद संख्या सध्याची किती सांगायची आहे? पाचशे पंचेचाळीस. किती सांगायची? कमाल निर्धारित सभासद संख्या विचारलं तर किती सांगायची आहे? आणि पूर्वी किती होती बाळांनो? ये सध्या पाचशे तीस कुठून येणार तिथे? वीस कुठून येणार आहे? आणि याप्रमाणे याप्रमाणे पाचशे तीस कुठे येणार आहेत? घटक राज्य. आणि पंधरा कुठून येणार आहेत? महाराष्ट्रातून लोकसभेवर किती सदस्य निवडले जातात? किती निवडले जातात? मग या पहिल्या सभागृहाबद्दल आम्ही काय काय पाहिलं तर लोकसभा हे संसदेचं कोणतं सभागृह आहे? कनिष्ठ. शिवाय ते कुठल्या दर्जाचं आहे? प्रथम. शिवाय ते कसं आहे? अस्थायी. याचा कार्यकाल किती वर्षाचा आहे बाळांनो? किती वर्षाचा आहे? आणि आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाल एका वेळी एका वर्षाने वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणाला आहे? आता आमचा प्रज्वलजी असे घट्ट असे घट्ट असे घट्ट, नशीब कोणाच्या हातात धरलेलं नाही म्हणून हात हातात हात असा घट्ट पकडून काही सोडायला पाठवू कोणाला तरी. तुमच्यापैकी लग्न कोणाकोणाचं झालं? माझ्या एकट्याच झालेलं दिसत. अरे कोणाकोणाचं झालं? कुंदन नाही? बर बर ठीक आहे ठीक आहे. विशाल कोण माहित आहे का रे? ते झाला विधी विधी झाला की दुसऱ्या दिवशी वगैरे ते माहित आहे ना, थाळी मांडतात वगैरे, त्याच्यात पाणी टाकतात आणि काय मिक्स करतात वगैरे, हळद वगैरे जे काय असेल ते, आणि त्याच्यातून काय शोधायचं असते? अंगठी. काय शोधायचे असते? तेवढा चान्स प्रज्वल घेतो. काय शोधायचे आहे? काय शोधायचे आहे? अंगठी. आणि मग त्या अंगठीपासून पुढच्या कार्यक्रमाला काय होते? सुरुवात होते. लक्षात आलं? तसं काय पकडून ठेवलंय का नाही ना? ठीक आहे. असं गेले ते दिवस राहिले तर काय. आता तुम्हाला मात्र चान्स आहे बरं का. परत आता आम्ही अंगठ्या गोळा करायला जाऊ शकत नाही. आता कोणाला गोळा करता येतील तुम्हाला, मग पाहिजे तेवढ्या गोळा करायच्या, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथं, चौथं झालं की सगळं कायदेच आपण काय करूया, मोडून टाकूया. ओके. असं कसं आहे की बाबा मला अनेक विवाह करण्याचा काय अधिकार आहे. मग आमच्या देशामध्ये पक्ष एक आहेत की अनेक आहेत? पक्ष एक आहेत की अनेक आहेत? मग मोर आहे, लांडोर आहे, कावळा आहे, आहेत की नाही सगळे? अरे आहेत की नाही? माहिती असू दे, भारत हे एक बहुपक्ष पद्धत असणार काय राज्य. कोणतं बाळांनो? बहुपक्ष पद्धत. का बाळांनो? बहु. आपल्या देशामध्ये कोणता एकच पक्ष नाहीये. म्हणून म्हणायचं भारताने कोणत्या पद्धतीचा स्वीकार केला? बहुपक्ष पद्धत. कुठले बाळांनो?
आणि म्हणून मग आमच्याकडे भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, असे अनेक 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 आपल्या देशामध्ये कोण आहेत रे बाळांनो? पक्ष आहेत. क्लिअर आहे? भारताने कोणत्या पक्ष पद्धतीचा स्वीकार केला आहे? बहुपक्ष पद्धत. कुठले आहे? हो. मानसी म्हणते नन्ही मुन्नी राही हो, देश की सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. चला कुठे आलो आपण? काय सांगितलं होतं? ये कार्यकाल किती वर्षाचे बाळांनो? पाच. आणीबाणीच्या काळात एका वेळेला किती वर्षाने? एका वर्षाने वाढवण्याचा काय अधिकार आहे? कोणाला अधिकार आहे? कोणाला अधिकार आहे? परंतु बाळांनो मुदतीपूर्वी लोकसभेचं विसर्जन हे कोण करतात? राष्ट्रपती. कोण करतात बाळांनो? आणि लोकसभा विसर्जित केव्हा होते? लोकसभा विसर्जित केव्हा होते? तर एक ओके एक जर सत्ताधारी पक्षावरती अविश्वासाचा ठराव, सत्ताधारी पक्षावरती अविश्वास ठराव काय झाला बाळांनो? मंजूर झाला. किंवा मृत्यू किंवा राजीनामा, मृत्यू किंवा काय राज, मृत्यू किंवा राजीनामा. तर आपल्या देशाच्या संसदीय शासन पद्धतीमध्ये मानलं जातं पंतप्रधानांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्री परिषदेचा काय राजीनामा आहे. सातपुतेचा पडला काय? येस येस मंत्रिमंडळाचा काय राजीनामा. कोणाचा राजीनामा म्हणजे? कोणाचा राजीनामा म्हणजे पंतप्रधानांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा काय राजीनामा. याला म्हणायचं सामूहिक जबाबदारीचे तत्व. का म्हणायचं आहे? का म्हणायचं आहे? सामूहिक जबाबदारीचे. परंतु मुदतीपूर्वी लोकसभेचं विसर्जन होण्यासाठी अन्य कारण आहेत. त्यातलं पहिलं कारण काय झालं बाळांनो? अविश्वासाचा ठराव. सत्ताधारी पक्षावरती काय झाला? अविश्वास ठराव मंजूर झाला. ओके, then one दोन वन सत्तेवर असताना, सत्तेवर असताना येस देशाच्या पंतप्रधानांचा काय झाला बाळांनो? मृत्यू झाला. किंवा पंतप्रधानाने काय दिलं बाळांनो? राजीनामा. कारण पंतप्रधानांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो. याला म्हणायचं आहे सामूहिक जबाबदारीचे तत्व. का म्हणायचं आहे? आणि जर सभागृहामध्ये जर सभागृहामध्ये हा अविश्वासाचा जो ठराव आहे हा जर आम्ही जिंकू शकलो नाही, बहुमत जर आम्ही सिद्ध नाही केलं तर आम्हाला आमच्या सत्तेवरून काय व्हावं लागतं बाळांनो? पाय उतार व्हावं लागतं.
अशा अनेक घटना आपल्या देशामध्ये घडलेल्या आहेत. या कारणामुळे मुदतीपूर्वी कोणाचं विसर्जन होतं बाळांनो? लोकसभेचं. आणि लोकसभेचं मुदतीपूर्वी विसर्जन करण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणाला बाळांनो? कोणाला बाळांनो? Is it clear? लोकसभेवरती सर्वात जास्त सभासद संख्या ही कोणत्या राज्याची असते? कोणत्या राज्याची आहे? सध्या किती आहेत उत्तर प्रदेश मधून निवडले जातात? येस, किती? ऐंशी. काल परत त्याच्यामध्ये काय होऊ शकतो बाळांनो? बदल होऊ शकतो. महाराष्ट्रातून किती सदस्य निवडले जातात बाळांनो? किती बाळांनो? I request you all of you my dear boys and girls, नवीन संसद भवनाचा अपडेट घ्यावा लागेल. नवीन संसद भवनामध्ये आसन क्षमता किती आहे त्याचा अपडेट घ्यावा लागेल. नवीन संसद भवनाची कलाकृती शिल्पकृती ही जी कोणी केली याचं सुद्धा तुम्हाला अपडेट घ्यावा लागेल. आणि हंड्रेड अँड वन पर्सेंटेज याच्यावरती काय विचारले जाणार? प्रश्न विचारले जाणार आहे. लक्षात आलं? सध्या जे संसदेचं अधिवेशन झालं ते अधिवेशन सुद्धा या नवीन संसदेच्या सभागृहामध्ये काय करण्यात आलं होतं? घेण्यात आलेलं होतं. म्हणजे जेवढे जेवढं नवीन संसदेचे जे सदन आहे त्याच्याबद्दलचे प्रश्न अपडेट करता आले पाहिजे. काय ना रे, माझ्यासारखं पटापट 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 आहे ना, पोपटासारखं काय करता आलं पाहिजे? बोलता आलं पाहिजे. माणूस पोपटासारखा केव्हा बोलू शकतो? जेव्हा त्या त्या विषयाचा त्याचा स्वतःचा काय असेल, अभ्यास असेल. जिथं तुम्ही त्यासाठी थोडेसे काय पडताय बाळांनो, कमी पडताय. ओके, कोणत्या कारणामुळे लोकसभेचं विसर्जन होतं आपण सांगितलं? जर काय झाला बाळांनो, सत्ताधारी पक्षावरती अविश्वास ठराव काय झाला मंजूर, तर मृत्यू किंवा काय राजीनामा या कारणामुळे मुदतीपूर्वी कोणाचं विसर्जन होतं बाळांनो? कोणाचं विसर्जन होतं? सोना पंतप्रधानांचं विसर्जन करायला चालली. छान छान. कोणाचं विसर्जन होतंय? It's a clear clear. मग विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या लोकसभेमध्ये निवडून आलेले सदस्य, लोकसभेमध्ये निवडून आलेले सदस्य किती निवडून येतात? किती निवडून येतात? आणि किती सध्याच्या संख्येनुसार किती येणार बाळांनो? पाचशे पंचेचाळीस. किती येणार आहे? हे निवडून आलेले जे सदस्य आहेत, हे निवडून आलेले जे सदस्य आहेत हे आपल्यामधून एकाची निवड, एकाची निवड हे काऊन करतात बाळांनो? सभापती. तर दुसऱ्याची निवड हे काय करतात बाळांनो? उपसभापती. लोकसभेचे सभापती, लोकसभेचे उपसभापती हे लोकसभेचे काय मानले जातात बाळांनो? पदाधिकारी. लोकसभेचे काय मानले जातात?
लोकसभेचे काय म्हणले जातात? लोकसभेचे पदाधिकारी म्हणून कोणाचा उल्लेख करता येतो? लोकसभेचे सभापती, लोकसभेचे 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 मानसी नवीन काय अपडेट करण्याच्या नादामध्ये जे चाललंय ते विसरायचं नाही. लक्षात आलं? आपल्याला याच्या पुढे काय आहे लगेच आठवतं जुन्या मुलांना. ओके, म्हणजे लोकसभेचे सभापती आणि उपसभापती हे लोकसभेचे कोण असतात रे? पदाधिकारी. कोण आहे? एक एक पॉइंट आपल्याला टिपता आला पाहिजे. काही अवघड नाही बाबा. संसदेचं कनिष्ठ सभागृह कुठलं आहे? लोकसभा. ओके, प्रथम दर्जाचं कुठला आहे? लोकसभा. अस्थायी कुठला आहे? लोकसभा. लोकसभेचा कार्यकाल किती वर्षाचा आहे? किती वर्षाचा आहे? आणीबाणीच्या काळात तो एका वेळेला किती वर्षाने वाढवता येतो आणि तो वाढवण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणाला बाळांनो? Is it clear? Yes. एकूण कमाल निर्धारित सभासद संख्या पूर्वीची पाचशे बावन्न. ओके, दोन अँग्लो इंडियन सभासद सदस्यांचं सदस्यत्व काय केलं? रद्द केलं. मग किती होणार आहे ते? किती होणार आहेत? आणि सध्या सतरावी विचारलं तर किती होते सांगायचे? पाचशे पंचेचाळीस. किती होते बाळांनो? It's clear. लोकसभेमध्ये सर्वाधिक सभासद संख्या कोणत्या राज्याची आहे? उत्तर प्रदेश. महाराष्ट्रातून किती सदस्य निवडले जातात? किती निवडले जातात? लोकसभेचं मुदतीपूर्वी सर विसर्जन केलं जातं आणि तो करण्याचा अधिकार कोणाला आहे? कोणाला बाळांनो? परंतु कधी जर त्या सत्ताधारी पक्षावरती अविश्वास ठराव काय झाला, मंजूर झाला किंवा मृत्यू किंवा राजीनामा या अन्य कारणामुळे लोकसभेचं काय होतं रे बाळांनो? विसर्जन. आता आम्ही आलो ते लोकसभेचे असणारे कोण रे बाळांनो? पदाधिकारी. पहिले कोण आहेत? दुसरे कोण आहेत? निवडून आलेले सदस्य आपल्यामधून एकाची निवड काय म्हणून करणार? सभापती, आणि दुसऱ्याची निवड करणार. मग लोकसभेचे पहिले सभापती कोण? गुड. काय नाव आहे? गवा मावळणकर. त्या दिवशी सुद्धा आपण शिकवताना सांगितलेलं होतं, गवा मावळणकर. सध्या लोकसभेचे सभापती कोण आहेत? येस, कोण आहेत? ओम बिर्ला. कोण आहेत बाळांनो? ओम बिर्ला. कोण आहेत? येस. लोकसभेचे सभापती, उपसभापती, राज्यसभेचे सभापती, उपसभापती, देशाचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्याचे राज्यपाल, देशाचे पंतप्रधान, राज्यांचे मुख्यमंत्री, हे सगळं अपडेट करावं लागेल. यातलं किंचित सुद्धा तुमच्याकडून अपडेट झालेलं दिसत नाहीये. अख्खं मंत्रिमंडळ काय करावं लागेल बाळांनो? अपडेट. आणि मध्येच आहे ना कोणाच्या कोणाच्या मध्ये तरी काय होतो, या बदल होतो. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण माहिती पाहिजे, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण माहिती पाहिजे, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण माहिती पाहिजे. ओके, वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण माहिती असलं पाहिजे, भाषा आयोगाचे अध्यक्ष कोण माहिती असलं पाहिजे, केंद्रीय सेवा आयोगाचे अध्यक्ष कोण माहिती पाहिजे, राज्य सेवा आयोगाचे अध्यक्ष कोण माहिती पाहिजे, निवडणूक आयोगाचे आयुक्त कोण हे माहिती असले पाहिजे.
काय म्हंटल, लक्षात आलं का? अरे नक्की. चला पुन्हा एकदा पुढे जाऊया. लोकसभेमध्ये निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एकाची निवड काय करतात? सभा. अनिकेतचा मागचा आम्ही नेहमी का नाव विसरतो समजत नाही रे बाळा. स्वप्नीलजी इकडे लक्ष दे बेटा, लपू नको त्या बाजूला सरक असा. हा, मला दिसला पाहिजे तुझा चेहरा. ओके ठीक आहे. लोकसभेमध्ये निवडून आलेले कोण सदस्य आपल्यामधून एकाची निवड काय करतात? सभापती. दुसऱ्याची निवड काय करतात? आणि हेच दोघे या लोकसभेचे कोण असतात बाळांनो? पदाधिकारी. लोकसभेचे काय आहेत? यापैकी आहे ना, यापैकी डेप्युटी आणि डेप्युटी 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 कोण म्हणतो बाळांनो? डेप्युटी. सरपंच आणि काय? उपसरपंच. माहिती असेल तर speaker and deputy speaker, speaker and deputy speaker म्हणजे सभापती आणि कोणाला? उपसभापती. तर लोकसभेचे सभापती हे पद बाळांनो अतिशय काय महत्वाचं आहे. मग या लोकसभेच्या सभापतींचं महत्वाचं काम काय आहे? तर तर सभागृहाच्या बैठकींचे, सभागृहांच्या बैठकी, सभागृहांच्या बैठकीचे काय करणं बाळांनो? अध्यक्षस्थान भूषवणं. काय करणं बाळांनो? सभागृहांच्या बैठकीचे काय भूषवणं? अध्यक्ष. बघा लोकसभेची म्हणजे संसदेची काय असतात बाळांनो? अधिवेशन असतात. संसदेची अधिवेशनं, संसदेची अधिवेशनं स्वप्नील हे वर्षातून, हे वर्षातून किती वेळा असतात बाळांनो? दोन वेळा. वर्षातून, वर्षातून. ए योग्या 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 योग्या, नक्की नक्की, गुड गुड. योग्या म्हणतो बोला बोला, ओके ठीक आहे छान. आणि योग्याला योग्या बोलल्यापासून आहे ना योग्याचं माझं रिलेशन खूप चांगलं काय झालं, वाढत चाललं. It's a clear clear. तू फक्त गांभीर जांभ्यात देण्याचं मोना काय कर प्रयत्न घे. मग आता काय करते, झोप येते तर जा तिकडे आणि तोंडावरती रप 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 गरम पाणी मारून ये, उकळलेलं असेल तर. चला इकडे लक्ष द्या. कुठे आलं बाळांनो? काय सांगितलं? सभागृहाच्या बैठकीचे काय भूषवतात? अध्यक्ष. कोण भूषवत? लोकसभेचे सभापती. कोण बाळांनो? संसदेची अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणालाही विचारलं तर सांगायचं आहे राष्ट्रपतींना. कोणाला बाळांनो? संसदेचे अधिवेशन भरवणे, संसदेचे अधिवेशन बोलवणे, संसदेचे अधिवेशन काय करणं, स्थगित करणं. हा टॉपिक खऱ्या अर्थाने पुढे जाऊन कुठे येतो? राष्ट्रपतींमध्ये येतो. पण संसद अधिवेशन बोलवतो कोण बाळांनो? बोलवते कोण? स्थगित कोण करतं? विसर्जित कोण करतं? म्हणजे संसदेचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना. संसदेचे अधिवेशन हे वर्षातून, हे वर्षातून किती होतात रे बाळांनो? किती होतात? दोन. आणि दोन अधिवेशनामध्ये किती महिने बाळांनो? सहा महिने. काय असलं पाहिजे?
काय अंतर असलं पाहिजे. संसदेचे अधिवेशन किती होतात? दोन. एक आहे हिवाळी आणि एक आहे, एक कुठला आहे? कुठला आहे? Is it clear? बर, या ठिकाणी मला काय माहिती पाहिजे तर या सभागृहाच्या बैठकीचे काय भूषण बाळांनो? अध्यक्षस्थान हे कोण भूषवतं? लोकसभेचे सभापती. कोण भूषवत आहेत? एवढंच नव्हे तर सभागृहामध्ये शिस्त व शिष्टाचार राखणे, शिस्त व शिस्त व शिष्टाचार राखणे हे काम मात्र कोणाचं आहे? लोकसभेच्या सभापतींचं. कदाचित जर तुम्हाला माहिती असेल तर सध्या आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन काय आहे? चालू आहे. अहो चालू आहे का? आणि त्या अधिवेशनच्या दरम्यान काही मंत्र्यांमध्ये धक्काबुक्की झाला असं काय होतंय लक्षात येते. कालची काय आहे न्यूज आहे. खरं म्हणजे ती न्यूज मी अजून परफेक्ट अपडेट केलेली नाहीये, पण त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही. दादा भुसे आणि स्वयंस्व असे कोणीतरी मंत्री आहेत, लक्षात येतं. तर त्या संसदेमध्ये ते संसदेचं काय राखणं बाळांनो? शिस्त. काय राखणं? शिष्टाचार, म्हणजेच त्याचं पावित्र्य राखणं. हे सभागृहामध्ये अशा प्रकारचं गैरप्रकार करण्याचा अधिकार कोणत्याही संसद सदस्यांना नाहीये, सभागृहाच्या सदस्यांना नाहीये. त्यांच्यावरती शिस्तभंगाची काय केली जाते बाळांनो? कारवाई. आणि त्यांचं सदस्यत्व हे काय होऊ शकतं बाळांनो? रद्द होऊ शकतं जर सन्मान्य सभापतींनी मनावरती घेतलं तर, आणि तशा प्रकारची जर सिद्धता दाखवली तर. मी सभागृहाचा सदस्य आहे, ओके, मी लोकसभेचा सदस्य आहे, राज्यसभेचा सदस्य आहे, विधानसभेचा सदस्य आहे, विधान परिषदेचा सदस्य आहे. मला सभागृहामध्ये माझं मत मांडण्याचा काय आहे? अधिकार आहे. पण ते मत मांडत असताना सन्मान्य सभापती साहेब हे प्रत्येकाला काय देतात? तर परवानगी देतात. आणि प्रत्येकाला परवानगी दिल्याच्या नंतर जो कोणी त्या सभागृहामधले जे कोणी सदस्य असेल ते आपले काय म्हणतात बाळांनो? मत मांडताना ते पहिला शब्द बोलतात, सभापती महोदय, सभापती. लोकसभेचे सभापती सभागृहामध्ये.